नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर कंटेंट रायटिंग, पब्लिशिंगमध्ये किंवा कम्युनिकेशनमध्ये जॉब करायचं असतील, इंडस्ट्रीमध्ये काम करायचं असेल, तर खूप चांगली अशी ही एक कॅक्टस कम्युनिकेशन्स नावाची कंपनी आहे. अशा भरपूर कंपन्या असतात. तुम्हाला जर पाहायचं असेल तर हे जे आहे बेसिकली या कंपन्या काय करतात हे अतिशय महत्त्वाचं असतं. उदाहरण द्यायचं झालं तर रिसर्च लायब्ररी याच्यामध्ये पब्लिशिंग सर्व्हिसेसमध्ये editing, education resources, course material, professional development, integrated solutions, digital media solutions, author services अशा प्रकारच्या सर्व्हिसेस या accelerating publishing, strengthening integrity and transforming discovery, publisher, societies, universities, academia, scholar, technical papers वगैरे अशा याच्यामध्ये ते मदत करतात. तर ह्या बेसिकली पब्लिशिंगमध्ये सुरू होऊन नंतर त्या डेटामध्ये काम करायला लागलेल्या कशा कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये ऑथर सर्व्हिसेस देतात त्या इंटिग्रिटी सोल्युशन्स. इंटिग्रिटी सोल्युशन्समध्ये प्लॅगरिझम चेक वगैरे सगळे हे जे सगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये human reviews, rapid checks, comprehensive checks, त्यानंतर रिसर्च इंटिग्रिटी ऑडिट्स, या सगळ्या गोष्टी हे कॅक्टससारख्या कंपन्या करतात. Pre flight integrity, AI integrity checks वगैरे या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये होतात. English language editing, translation, statistical analysis, review, research promotion services, plain language summary, infographics, video etcetera या सगळ्या सर्व्हिसेस येतात. तर याच्यामध्ये तुम्हाला जर जॉब करायचा असेल बेसिकली कंटेंट रायटिंगमध्ये तर खूप चांगल्या अशा संधी इकडे उपलब्ध झालेल्या आहेत. जेव्हा आपण कॅक्टसच्या करिअर सेक्शनमध्ये जातो तेव्हा या कॉन्ट्रॅक्च्युअल फ्री पोझिशन टाईप जे आहेत ना, employment, permanent, full time employment, contractual, freelance, internship अशा या सगळ्या अपॉर्च्युनिटी आपल्याला इकडे बघता येतात. लोकेशन पण आपण सिलेक्ट करू शकतो. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की आपण इकडे समजा एक उदाहरण घ्यायचं झालं, एडिटर अर्थ सायन्स, आपल्याला सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट असेल आपण तर विशेषतः earth science for example, apply now असं क्लिक केल्यानंतर पुढचे जे डिटेल्स आहेत ते आपल्याला द्यावे लागतील. त्याच्यामध्ये रिझ्युमे असेल, इकडे ईमेल दिल्यानंतर हे सगळे ॲप्लिकेशन FAQ वगैरे तुम्हाला वाचता येतील. सांगायचा मुद्दा, कंटेंटशी related, publishing related, communication related, edit या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये करू शकतो. त्याचबरोबर यासारख्या या लिंक मी शेअर करतो, याच्यासारख्याच इनॉगो नावाची कंपनी आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला भरपूर अशा अपॉर्च्युनिटी बघायला मिळतात. वायली जे आहे त्यांच्यामध्ये पण अशा भरपूर अपॉर्च्युनिटी आपल्याला बघायला मिळतात. याच्यामध्ये बघा, मी सर्च केला होता त्यावेळी एवढे सगळे मिळाले होते. एडिटेज जी कॅक्टसची कंपनी आहे त्यांच्याकडे पण अपॉर्च्युनिटी आहेत. क्रिबेंडी, इनॅगो अशा कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळं सिलेक्ट करू शकता. या कंटेंट रायटिंगमध्ये तुम्हाला जर इंडस्ट्रीमध्ये जर स्वतःचं करिअर करायचं असेल तर यासारख्या कंपन्या आपल्याला मदत करू शकतील. त्याच्यामध्ये जर ह्या सगळ्या अपॉर्च्युनिटीज आपण पाहिल्या, या सगळ्या आपण academic writing, medicine, life science, copy editing, Sales and account manager, marketing and communication, customer service and operations, marketing and communication अशा भरपूर अपॉर्च्युनिटीज आपल्याला बघायला मिळतात. आणि कॅक्टस ही basically academia, journals, publisher, societies, universities, research institutions, researchers labs याच्याबरोबर काम करतात. त्यामुळे आपल्याला एक्सपोजर खूप चांगलं मिळू शकतं. याच्यामध्ये सर्व्हिसेस ओव्हरव्ह्यू जो आहे त्याच्यामध्ये editorial services, author education, research promotion, technology solutions, media communications याच्यामध्ये कॅक्टस मोठ्या प्रमाणावर काम करतं. अतिशय चांगली कंपनी आहे. Widest range of services and research and publication success, technology solutions, editorial services, त्यानंतर ऑथर एज्युकेशन म्हणजे बेसिकली कन्सल्टिंग, रिसर्च प्रमोशन, तुम्ही रायटिंग केल्यानंतर promotion, media communications, how do you manage, असं सगळं हे प्रकार, end to end support and publication planning, technical support, digital medical education इत्यादी इत्यादी कॅक्टस करू शकतं याच्यामध्ये. त्यामुळे या करिअरचा आपण आयुष्य फायदा घ्या. त्याच्याबरोबरच कॅक्टससारख्याच ज्या बाकीच्या कंपन्या आहेत, इनागो असेल किंवा वायली असेल किंवा हे एडिटेज वगैरे असतील, याच्या क्रिम्सन इंटरॅक्टिव्ह अशा स्क्रिबेंडी यासारख्या कंपनीमध्ये आपल्याला याचा वापर करता येईल. तर हा व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर बघताय तर अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा सगळ्या संधी आपण मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याचा सर्वांना फायदा होईल. धन्यवाद.